नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 28 july. तर जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर आज आपल्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर जे आहे वाढणार आहे. तर आज दुपारनंतर तसेच रात्रीपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे. तर आपल्याला जे आहे आज जे आहे आपल्याला सकाळच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे आज सकाळपासून ते दुपारपर्यंत जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच दुपारनंतरसुद्धा विदर्भातील जिल्ह्यामध्ये तसेच मराठवाड्यामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्र तसेच मुंबई साईड, मुंबई भागामध्ये, पुणे भागामध्ये, मालेगाव, जळगाव, नंदुरबार तर या सर्व भागामध्ये जे आपला उद्या जे आहे उद्या दुपारनंतर ते जवळजवळ रात्रीपर्यंत जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे सोडून इतर सर्व जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये जोरदार तर विजांच्या कडकडासह मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबे सुका. धन्यवाद.